नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 46. विलसन्ति महाभोगैर्विशन्ति गिरिगह्वरान् निरस्तकल्पनाधीरा अबद्धा मुक्तबुद्धयः. श्रोत्रियं देवतां तीर्थं अङ्गनां भूपतिं प्रियं दृष्ट्वा सम्पूज्य धीरस्य न कापि हृदि वासना. भृत्यैः पुत्रैः कलत्रैश्चापि दौहित्रैश्चापि गोत्रजैः विहस्य धिक्कृतो योगी न याति विकृतिं मनाक्. सन्तुष्टोऽपि न सन्तुष्टः खिन्नोऽपि न च खिद्यते. तस्याश्चर्यदशां तां तां तादृशो एव जानते. कर्तव्यतैव संसारो न तां पश्यति सूरयः. शून्याकारा निराकारा निर्विकारा निरामयाः. अकुर्वन्नापि संक्षोभात् व्यग्रः सर्वत्र मूढधीः. कुर्वन्नपि न कृत्यानि कुशलो हि निराकुलः. सुखमास्थे सुखं शेते सुखमायाति याति च. सुखं वक्ति सुखं भुङ्क्ते व्यवहारेऽपि शान्तधीः. स्वभावाद्यस्य नैवातिर्लोकवद्व्यवहारिणः. महाहृद इवाक्षोभ्यो गतक्लेशः सुशोभते. जनका, या संसारिकांचं चित्र चितारायची वेळ आली की लगेच आधी ज्ञानाची लक्षणं आठवावीशी वाटतात. म्हणजे मग चित्ताला पुन्हा दिव्यानंदात न्हावून घ्यायला मिळतं. तेव्हा आता पुन्हा तीच थोडी आठवण. राजा, तोच खरा मुक्त, ज्ञानी आणि धीर, ज्याची अशी अनावश्यक विचार प्रक्रिया संपूनच गेलेली असते. आत आपल्या खऱ्या ब्रह्मस्वरूपाचं यथार्थ दर्शन आणि बाह्य जीवनात सर्वत्र त्याचंच प्रकटन झालेला हा महामानव उत्कृष्ट पदार्थांचे, उपभोगांचे आणि सृष्टीवैभवाचे सेवन करीत असो किंवा गिरिकंदरी जाऊन एकांतात शांत स्वस्थ बसलेला असो, त्याची प्रज्ञा कधीही अविद्येचा काळोख अनुभवतच नसल्यामुळे बद्धतेचं दुःस्वप्न तो विसरून गेला.
ते स्वप्न होतं हेही समजला, पण ते कसं होतं हेही आता ह्या कालातीत दशेत त्याला आठवतही नाही. त्याचा कोणताच व्रण त्याच्यावर उरलेला नाही, कारण भूतकाळाने संस्कारांनी गठीत जी त्याची अस्तित्व रचना होती तीच पूर्णपणे सम्यकपणे परिवर्तित झाली, क्रांत झाली. त्याला एक नवीनच अस्तित्व देह, मन, प्राण, बुद्धी आणि आत्म अशा सर्व स्तरांवर लाभलं. कल्पनेचा डोलारा असणारे संस्कारबद्ध आणि संकल्पनाग्रस्त व्यक्तित्व आणि त्याच्या ह्या जन्मी नव्याने जोडलेला सहस्र प्रकारच्या जड जड बेड्या त्यांनी केव्हाच भिरकावून दिल्या. आता त्याची अत्यंत सुधीर सुशांत स्थिती आणि त्याची पूर्णपणे अबद्ध स्थिती, अनिर्बंध स्वातंत्र्याची महामुक्तीची स्थिती त्याच्या प्रत्येक श्वासात, त्याच्या मुक्त बुद्धीच्या प्रत्येक तरंगात ब्रह्मगीत गाते आहे. मग बाह्यतः तो भोग विलासाने वेढलेला असो का नीरव एकांतात संचार करीत असो. राजा, ह्या जगातल्या अनेक माणसांना भेटण्याचा प्रसंग तुझ्यावर रोज येत असेल. तुला नेहमी जाणवत असेल की माणूस सहसा एकही शब्द किंवा कृती स्वार्थाने रहित अशी करतच नाही. म्हणजे तो सदैव काही वस्तू मागत असतो असं नाही, पण त्याच्या संपूर्ण अस्तित्वाची रचनाच मी नावाच्या कोंदणात जखडलेली, बंदिस्त झालेली असल्यामुळे अगदी लहान बालकापासून तो वृद्धातल्या वृद्ध व्यक्तीपर्यंत कोणाशीही बोलून पहा, त्याची प्रत्येक चित्तवृत्ती आणि त्यामुळेच प्रत्येक शब्द आणि प्रत्येक कृती ह्या मीच्या वेष्टनाला चिकटलेली आणि आतही मीचेच अस्तर लायलेली अशी असते. मुळात भूतकाळावर आधारित जगतात आणि त्यावरच तात्कालिक काही घटनांविषयीच्या प्रतिक्रियांचे रंग इतक्या पक्केपणाने त्यांच्या वृत्तीत भिनून जातात की ते कोणाशीही व्यवहार करत असोत ते फक्त मीच्याच प्रांगणात गिरट्या घालत असतात. आणि म्हणूनच त्या मीच भलं होण्यासाठीच त्यांच्या नकळत सर्व कर्म असंच होत राहतं, ज्याला मी स्वार्थमूलक, अहमूलक असं म्हणतो. मग प्रत्यक्ष राजाला, ईश्वराला, एखाद्या तीर्थक्षेत्राला किंवा एखाद्या विद्वान साधूला जिथे मागू ते मिळतं अशीच समजूत असते, अशा एखाद्या ठिकाणी जाऊन वंदन करण्याचाच प्रसंग असेल तेव्हा तर ह्या कामी लोकांच्या मनात मागण्यांची, वासनांची नुसती रांगच लागते, यात काय आश्चर्य.
तू राजा असल्यामुळे असा सवासन अपेक्षायुक्त जनांचा सर्व व्यवहार तुला परिचित असेलच. या उलट माझा प्रिय ज्ञानी, ज्याला मी धीर म्हणतो, तो मात्र अंतर्बाह्य निर्वासनतेचाच बनलेला असतो. त्यामुळे एखाद्या साधूला किंवा विद्वानाला भेटणं असो किंवा राजा, तीर्थक्षेत्र, ईश्वर यांचं पूजन करणं असो अथवा आपल्या पत्नी पुत्रांचं कौतुक करणं असो, त्या धीराच्या चित्ताला वासनेचा स्पर्श कधीही नसतो. त्याला ह्या जगाकडून काहीही कणमात्र देखील मिळवायचं नसतं आणि त्याला जेव्हा जे आवश्यक असेल तेव्हा ते दैवी योजनेमधून त्याच्याकडे येणारच याची त्याला एक वासनारहितपणे खात्री असते. त्याची आवश्यकता म्हणजे त्याची वासना नसते. त्याची आवश्यकता म्हणजे त्याची वासना नसते, तर ती ईश्वरी योजनेतली एक घटना असते आणि त्या घटनेचा एक भाग म्हणून जे आपल्या समोर येईल ते आनंदाने स्वीकारत जाणं हा त्याचा त्या अत्यंत निर्वासनतेमुळे बनलेला स्वभाव असतो. त्यामुळे तो कोणाचंही पूजन किंवा कौतुक करतानाही त्याच्या समग्र जीवनशैलीतल्या त्या क्षणींचा तो एक प्रसंग म्हणून त्या गोष्टीत तो सहभागी झाला तरी ते एक अत्यंतिक निरपेक्षतेचेच प्रकटन असते. उलट कित्येक वेळा असं होतं की तो या अपरिहार्य कृती आतून पूर्ण निरपेक्षतेने आणि निर्वासनतेने करत असूनही त्याच्या संबंधितांची दृष्टी इतकी मलिन, होती, स्वार्थपूर्ण आणि पुष्कळ वेळा अत्यंत छद्मी आणि दुष्ट देखील असते की त्यांना त्याचं अत्यंत उत्कृष्ट, रुजू आणि परमश्रेष्ठ अंतःकरण तर समजतच नाही, पण उलट त्यांच्या हातून त्या धीराचा प्रत्यक्ष किंवा मानाने, शब्दाने किंवा दृष्टिक्षेपाने आणि उपहासाने किंवा त्याच्या पाठीमागे त्याची निंदा करून किंवा त्याच्याविषयी आकस स्नेहरहित भावना बाळगण्याचा अत्यंत वाईट व्यवहार घडतो. तो काही आहेर घेऊन आला तर त्याची सद्भावना न पाहता त्या भेटीचे अर्थ दृष्टीने मूल्यमापन केलं जातं. त्याची सहज प्रेरणा केवळ ब्रह्माची लीला ह्याच दर्जाची असूनही त्याच्या सामाजिक दर्जानुसार किंवा त्याच्या राहणीमानानुसार आणि त्याहूनही हीनपणे त्याला वागवलं जातं.
त्याचे गोत्रज भाऊबंद त्यांनी त्यांच्यासारखा संसारीपणाचा कोता मार्ग न स्वीकारल्यामुळे सदैव त्याच्यावर आतून धुसफुसत असतातच आणि त्यामुळे त्यांच्या वागण्या बोलण्यात जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तेव्हा झडप घालून त्याला तोडून बोलण्याचा, त्याची अवहेलना करण्याचा, मुद्दाम भांडण उभी करून त्याच्याविषयीचा द्वेष प्रकट करण्याचाही असा एक कांगावखोर डाव रचला जातो की जगाने या धीरालाच दोषी ठरवावं असे खोटे पुरावेही उभे केले जातात. समाजाने त्याला श्रेष्ठ ठरवलं तर सहजच आम्ही कोत्या मनाचे, स्वार्थी, धनलोलूप आणि कुटुंब लंड व्यक्ती ठरू ही भीती त्याच्या साऱ्यांच्या मनात इतकी थैमान घालत असते की ह्या धीराला वाईट ठरवणं एवढ्याच नकारात्मक ध्येयासाठी ही मंडळी वर्षानुवर्ष जगत राहतात. त्यातून तो कुटुंबवत्सल गृहस्थ असेल तर त्याची आर्थिक आणि इतर कोंडी केली जाते. पण हे सगळं करण्याने आपलं चित्त अक्षरशः किडून जात आहे, तारुण्य आणि शारीर ऊर्जा सडून जाते आणि अशा पुण्यवान आणि साक्षात सत्यच अशा दिव्य मानवाला अपमानित आणि जगात अपराधी ठरवण्याचा प्रयत्न करून आपण स्वतःसाठी या जन्मी जीवनाचा कोंडवाडा करून घेत आहोत आणि पुढेही रौरव नरकांचे भागी ठरणार आहोत हे त्यांच्या लक्षात येत नाही. कारण तुलनेत आपण कम असल ठरू, सर्वश्रेष्ठ ठरणार नाही या भीतीने आणि जगात आपल्यालाच श्रेष्ठ म्हटलं पाहिजे या ईर्ष्येने, दंभाने आणि अभिनिवेशाने ते अंतर्बाह्यग्रस्त असतात. अशा मंडळींमध्ये बहुधा सगळे असेच गोत्रज किंवा जवळची मंडळी असतात ज्यांनी खरं म्हणजे त्याला ऐहिक आधार देऊन त्याच्यातल्या संवेदशील मानवत्व आणि दिव्य प्रज्ञावान महामानवत्व यांचं प्रेमाने आणि निरपेक्षपणाने संवर्धन करावं. पण तसं तर ते करत नाहीतच, कारण अतीव स्वार्थ, क्लुप्ती, धनावर आणि कुटुंबावर प्रचंड ममत्व आणि आजूबाजूच्या परिचित किंवा अपरिचित समाजावर आपलीच उच्च प्रतिमा लादण्याची ईर्ष्या या सर्व विकारांनी ते निडबिडलेले असतात. त्यांच्या नादाने त्यांचे संबंधित स्नेही एवढंच काय, नोकरचाकर देखील त्या देवसदृश पण अत्यंत साध्या निर्मळ बालसदृश मनाच्या धीर सत्पुरुषाचा अपमान करतात. कपटी उल्हास उपहास, कपटी उपहास आणि धिक्कारात्मक वागणुकीने एक प्रकारचा मानसिक छळच करतात. काही धीरांना त्यात स्त्री सिद्धही आहेत हा राजा. काही धीरांना तर त्यांच्या पुत्र कलत्रांकडून, कन्या, जावई, त्यांचे वंशज यांच्याकडूनही अशी वागणूक मिळालेली पाहण्यात येते. पण राजा तुला सांगतो, या लोकांनी कितीही आणि कसाही मानसिक छळ केला, अपमान केला तरीही तो धीर खराखुरा स्वरूपाशीच संयुक्त असणारा उत्कृष्ट योगी असल्यामुळे आपल्या समग्र जीवन प्रणालीला अनुरूप असं जेव्हा जे जसं प्रेरण त्याला येईल तसंच वागण्याशी तो एकनिष्ठ असतो. या असंख्य प्रसंगांनीही त्याच्या मेंदूतल्या समग्रता आणि चैतन्यमय नित्यनूतन आणि अत्यंत ताजी चित्तवृत्ती जराही ढळत नाही. कोणत्याही मानसिक विकृतींना तर त्याच्यात प्रवेश मिळणं अशक्यच असतं. इतक्या प्रचंड मानसिक वादळानंतरही आणि त्या दरम्यानही सतत तो ब्रह्मनिष्ठच राहतो. अरे, ज्याच्या दर्शनाने, स्पर्शनाने, संवादाने, मैत्रीने इतरांच्या मानसिक गाठी खुलण्याला आणि विकृती मावळायला मदत होते, त्याला ही मंडळी आपल्या छळाने मनोविकृतीत कसं ढकलू शकतील? उलट तेच स्वतः शारीर, मानस आणि आत्मिक नुकसानीचे धनी होऊन बसतात. जरी तो धीर त्यांना कधीही मनाने धिक्कारत नाही, कारण त्याला आत्मरत राहताना या क्षुद्र प्रतिक्रियांना देण्यासाठीही वेळ नसतो आणि अशी क्षुद्र प्रेरणाही त्याला नसते. शेवटी राजा, हे धीर चरित्र असं आहे की ते इतर धीरांनाच समजू शकेल. बाकीच्यांना सतत त्याच्याविषयी उलट्या सुलट्या शंका येत राहतात. त्याने काहीही केलं तरी शंका घेऊन त्याला अज्ञानी, अधीर, अपक्व ठरवण्याचं काही जणांना तर खूळच लागलेलं असतं. पण मुळात तो जे काही करतो त्यात तो करतो ही कर्तृताच नसल्यामुळे घडणाऱ्या गोष्टींची कर्तृता तर त्याला चित्ततच नाही, पण त्याच्यावर ती फेकणाऱ्यांचे, तो आरोप करणाऱ्यांचं मात्र नुकसान होतं.
एक म्हणजे एका दिव्य मानवाला त्रास दिल्याच्या दुष्टकर्माचे ते धनी होतात आणि त्यांची स्वतःची कर्तृभोक्तृता पूर्ण शिल्लक असल्यामुळे त्या कर्मांची फळं त्यांच्या माथी बसतातच. पण त्याहूनही मोठं नुकसान म्हणजे या सिद्ध महामुनींची ज्ञानलक्षणं, त्याची वागणूक जवळून डहाळावी आणि आपली आत्मिक प्रगती साधून घ्यावी या परमध्येयाला ते पारखे होतात. हे जन्मोजन्मीचं नुकसान त्यांचं होतं, पण जर एखाद्याने दक्ष राहून त्या धीराची उच्च चित्तदशा ओळखून आणि तिच्याविषयी आदर धरून त्याच्या स्वरूपरत जीवनाचा शोध घेतला तर त्याला त्याचे अनेक सूक्ष्म पैलू पाहता येतील. त्यांनी सर्वच शास्त्र पढलेलं असतं असं काही नाही, पण ब्रह्म होण्यापुरेसं शास्त्र साक्षात जगूनच घेतल्यावर आता त्याला बोलणंच शास्त्र बनतं. आता त्याचं बोलणंच शास्त्र बनतं. कित्येक वेळा तो जगून जातो आणि नंतर त्याला आणि इतरांना त्याच गोष्टी कुठल्या तरी पुरातन ग्रंथात लिहिलेल्या आढळतात. कित्येक वेळा तो जगून जातो आणि नंतर त्याच गोष्टी कुठल्या तरी पुरातन ग्रंथात लिहिलेल्या आढळतात. अशा तऱ्हेने उच्चतम शास्त्राप्रमाणेच घडणाऱ्या त्याच्या कृती आणि एका अत्यंत परआयामातून घेतले जाणारे जीवनातले लहान मोठे निर्णय यांचं मनोरम दर्शन एखाद्या अभ्यासक मित्राला घडू शकतं. आणि असा हा एखादा मित्र रसिक आपलीही आत्मिक वाटचाल तेजस्वी आणि तीव्र करू शकतो. ब्रह्मदर्शनामुळे विषय लाभाचा संबंध नसतानाही तो धीर आनंदित होतो आणि जेव्हा त्याला खिन्न करण्याचा प्रयत्न होतो तेव्हा तसं करण्याचा प्रयत्न करणाऱ्या नियतीचे आणि दुष्टांचेच बाण कुंठित ठरतात, पण तो मात्र खिन्न होत नाही. त्याला तुम्ही निर्मळ प्रेमाने साथ द्या, सत्यदर्शनासाठी त्याचे निरहंकारपणे मार्गदर्शन घ्या, मग पहा तर त्याचं प्रसन्न अनुमोदन. अशा तऱ्हेने अत्यंत निरपेक्षपणे आत्मयात्रिकांची सेवा करून त्याला अत्यंत संतुष्ट वाटतं. पण तुम्ही जर त्याला दंभाने विषय जालात ओढल्याने संतुष्ट करायला जाल तर त्याला त्या गोष्टीने तुष्टी वाटणार नाही, कारण बाह्य सुखाने सुखी आणि लौकिक दुःखाने दुःखी होणारा आता तो उरलेलाच नाहीये. पण हे त्याच्या संबंधितांना न पेलणारं कोडं असतं. साधना काळात छोट्या छोट्या लाभाने संतुष्ट होऊन बसला असता तर तो संसारात अडकला असता. म्हणून त्यावेळी एक दैवी असंतोष त्यांनी धारण केलेला असतो.
म्हणून तर आता महादुःखांनीही खिन्न होण्याची त्याला शक्यताच नाही, असा त्याचा संतुष्टित तृप्ती न मानता ब्रह्मलाभ होईपर्यंत असंतुष्ट राहण्याचा आणि नंतर मात्र कशानेही खिन्न न होण्याचा अलौकिक प्रवास सामान्य जनांना समजू शकत नाही. म्हणून तर दूरचंच कोणी ना नात्याचं ना गोत्याचं, पण त्याच्यासारखंच धीर, उदार आणि निर्मळ असे कोणी असतील तर ते त्याला जाणू शकतात, कारण त्यांचाही आत्मानुभव, त्यांचीही आत्मरती तशीच असते. अत्यंत उत्कट, अत्यंत मनस्वी, अतीव मधुर. ह्या भागात इथेच थांबूया. नमस्कार.